की ह्यांनी माझ्यातला कुक मारला.
आई गं.
त्याच्यावर त्याचं एक काहीतरी म्हणणं आहे. हा, काय म्हणणं आहे?
तिच्यातल्या कुकनी मला मारण्याच्या आधीच मी तिच्यातला कुक मारला.
<laughs>
नमस्कार, मी मधुरा शिधे आणि Kalakruti Media तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. नवीन वर्षाच्या सुरुवातीला आपल्या भेटीला मुक्काम पोस्ट बोंबिलवाडी हा धमाल चित्रपट येतोय आणि त्यानिमित्ताने माझ्याबरोबर आहे त्या चित्रपटाचे धमाल दिग्दर्शक, लेखक paresh mokashi आणि लेखिका अभिनेत्री मधुगंधा कुलकर्णी. हाय,
Hi hi
नमस्कार.
नमस्कार, कसे आहात?
hi.
निर्जंतुक.
<laughs>
<laughs> खूप छान दिसताय दोघं जण आणि सरांची ॲज युजल जॅकेटची एक वेगळी स्टाईल आणि आज मधुगंधाताई तर खूपच छान दिसते. कॉम्प्लिमेंट दिले का आज?
हो हो, म्हणजे काय, मीच तयार करून पाठवलंय.
Thank you.
अरे मी ट्रेलर
हे कटिंग विटिंग कोणी केलं असं तुला वाटतं? सगळं मी केलंय.
ते ट्रेलर खूप कमाल झालाय आणि I am sure की तुम्ही आधी पाहिलं असेल आणि आता सगळ्यांबरोबर बघतानाची एक वाईब ती वेगळी असते. पण मला सर ऐकायचं तुमच्याकडून की प्रत्येक वेळेला तुम्ही आतापर्यंत तीन चार वेळा कदाचित पाहिलं असेल किंवा त्याहून जास्त, प्रत्येक वेळेला तू बघताना काय नवीन काय सापडलं तुम्हाला त्याच्यामध्ये?
ट्रेलर मध्ये?
हं?
अरे बापरे, की अर ह्याच्याऐवजी ते केलं असतं तर जास्त अजून.
हा माझा पुढचा प्रश्न होता.
हे बघ, कारण एक कलाकाराला तू हे विचारशील तर तुला तेच उत्तर मिळेल की तो कधीच त्याच्या कलाकृतीविषयी समाधानी नसतो. अर ते केलं असतं तर जास्त चांगलं झालं असतं का, ह्याच्याऐवजी हे केलं असतं तर जास्त मजा आली असती का. तर हे आता मला वाटत राहणारच. पण आता शेवटी ट्रेलर आज आम्ही प्रसारित केला तो तुमचा झालेला आहे आणि तसंच आता एक जानेवारीला चित्रपट तो तुमचा होणार आहे. त्याच्यानंतर मला काय वाटलं मला काय नाही वाटलं ते आता त्याच्या पलीकडे जाणार होता मी.
ताई, तू काय सांगशील?
नाही, आता ट्रेलर आम्ही बनवलेला आहे आणि आता तो अ, प्रेक्ष प्रेक्षकांच्या सुपूर्द केलेला आहे. त्यामुळे आता प्रेक्षकांना काय वाटतंय ते आम्हाला कळेल. आणि अ, चित्रपटा दोन तासाच्या चित्रपटाची ग्लिम्स आहे दोन मिनिटामध्ये आम्ही सांगितलेली आहे. आणि जसं आपल्याला ट्रेलरमध्ये दिसतं की अ, काहीतरी वेगळं आहे, फन आहे आणि हे सगळे म, नाटकातले कलाकार आहेत, त्यांची मस्त भट्टी जमली आहे आणि परेश मोकाशीचा अ, परेश स्पर्श आहे चित्रपटाला. त्यामुळे मला असं वाटतं की अं, लोकांना खूप आवडेल.
वा, क्या बात आहे. आणि खरंच तुमचे ज्यावेळेस सिनेमे अनाऊन्स होतात ना, तर त्यावेळेस आम्हाला असं असतं की आता काहीतरी वेगळं पाहायला मिळेल, कारण प्रत्येक सिनेमामध्ये काहीतरी वेगळं असतं आणि खूप कमाल चित्रपट असतात तुमचे, म्हणजे हलके फुलके आणि प्रेक्षक आनंदाने बाहेर पडतो, म्हणजे कुठला विचार किंवा अरे बापरे हे असं का, हा विचार नाही, खूप आनंदाने आणि छान समाधानाने बाहेर पडतो. सर, ज्यावेळेस तुम्ही नाटक करत होता ते नाटक, त्यावेळेला असं वाटलं होतं का की पुढे जाऊन ह्या नाटकाचा एक सिनेमा बनेल?
अर्थातच नाही, कारण तेव्हा ते माझं पहिलं नाटक होतं, ते यशस्वीपणे पूर्ण करणं हेच ध्येय होतं, ते झालं. आणि आम्हाला तर वाटलं होतं चार पाच प्रयोगात नाटक बंद पडेल, पण ते चांगलं शेकडो प्रयोग झाले त्याचे. हा खूप मोठा धक्का होता. आणि आता त्याचं चित्रपटात रूपांतर करण्याची पण वेगळी गोष्ट आहे की लोक, ही जी सगळी मित्रमंडळी आहेत ती सारखी आग्रह करायची, मधुगंधा पण, की नाही नाही परत एकदा करूया, नाटक ओपन करूया, नाटक ओपन करूया, अजून लोकांना बघायचंय. म्हटलं नाही, मग मीच कंटाळा करायचो.
मग अखेर मी त्रास वाचवण्यासाठी म्हणून एक दिवस बोलून गेलो की ठीक आहे, कदाचित त्याचा चित्रपट आपण कसा होतो त्याचा विचार करतो मी.
हं.
मग तो सगळा त्रास थांबला. पण मी स्वतःला संकटात लोटून बसलो होतो.
<laughs>
आणि मग त्या चौकशा सुरू झाल्या, कुठपर्यंत आलंय, काय सिनेमाचं काय.
कधी?
पण अखेर एक दिवस लिंक लागली आणि नक्की काय मला त्याचं चित्रपटात रूपांतर करताना नक्की काय काय गमती जमती अजून त्याच्यामध्ये कराव्या लागतील त्याच मला सुचल्या आणि संहिता तयार झाली. आणि मग माझा जीव भांड्यात पडला.
क्या बात है! पण याची सुरुवात पहिली कुठच्या कलाकारापासून केली होती? पहिला फोन कोणाला केलेला?
नाही, असं काही आठवत नाही, पण तुम्हाला सांगू का की ह्या भूमिकेसाठी कोण साजेसा आहे
पहिला
हां.
ह्या संदर्भात आम्ही चर्चेला बसलेलो असताना जी पहिली नावं आमच्या डोळ्यासमोर आली ना तीच तुम्ही इथे पाहताय.
हां, हे महत्वाचं.
हे जुळून येणं खूप महत्वाचं आहे आणि ते सुदैवाने जुळून आलं.
विशेषतः प्रशांत दादांच्या बाबतीत, म्हणजे प्रशांत दादांच्या बाबतीत आम्हाला ते नाव आमच्या मनामध्ये घट्ट रुतलं होतं, पण आम्हाला अजिबात शक्यता वाटत नव्हती की ते होईल म्हणून.
हां.
पण एकदा प्रशांत दादांना त्या भूमिकेत बघितल्यानंतर दुसरं कुणालाच त्याच्यात बघवेना आम्हाला. आणि मग तो थोडासा एक छोटा स्ट्रगल होता आमचा, जो आम्ही केला. <laughs>
आणि ते खूप ॲप्ट आहे ते, म्हणजे कमाल वाटतंय ते कास्टिंग आणि सगळेच खूप धमाल आहेत त्याच्यामध्ये. मला तुम्हाला विचारायचं की दिग्दर्शक आणि लेखिका म्हणून एकमेकांकडे साधारण काय अ, क- अशा काही डिमांड्स असतात की नाही तू हे असं लिही, हे मी वाट बघतोय की ह्या पद्धतीची ह्या पद्धतीचं लेखन तू कधी करशील, किंवा तुमची अ, सरांकडे अशी काही डिमांड असते की नाही अशा पद्धतीचं दिग्दर्शन कधी करशील? एक हट्ट असतो ना आपला, जे तुम्ही मगाशी म्हणालात की मागे लागलेले की नाही नाही हे करच करच.
नाही, माझी काही हिच्याकडे हट्ट करण्याची हे नाहीये, म्हणजे काय म्हणतो आपण त्याला, ते नाहीये. पण आतापर्यंत आम्ही दोघांनी मिळून जे लेखन केलेले आहे ना, तर त्यामध्ये अर्थातच आता दोन स्वतंत्र बुद्धिमत्तेचे लेखक एकत्र येऊन एक संहिता तयार करतायत म्हणजे काय काय होऊ शकतं त्याची कल्पना आपण करू शकतो. पण तरी देखील अ, काही प्रसंग हिचे चांगले वाटतात, काही प्रसंग माझे चांगले वाटतात आणि मग त्याचा एकूण प्रवाह कसा बांधता येईल त्याचा एक विचार होतो. एक चित्रपट म्हणून त्याच्यात अजून काय करावं लागेल, काय काढावं लागेल, असा सगळा साधक बाधक विचारून मग कुठेतरी आमचं एकमत होतच. आणि म्हणूनच ते चित्रपट आम्ही शूटिंगला घेतो की चला आता शूट करूया.
असे नाही. हा, जसं हा म्हणाल तसंच की मला माझं माझी विनोदाची जी समज आहे ती खूप रिअलिस्टिक आहे. मला रिअलिझमचे विनोद जास्त आवडतात. परेशचं थोडं आउट ऑफ the box असतं आणि एक मॅडनेस असतो त्याच्या विनोदांमध्ये, आणि मग ते असं जेव्हा कॉम्बिनेशन होतं दोन्हीचं तेव्हा ते एक इंटरेस्टिंग फिल्म होते. आणि मला असं वाटतं की त्याचा त्याचा म्हणजे त्यांनी स्वतंत्रपणे लिहिलेले सिनेमे पण मला आवडलेले आहेत. आत्मपॅम्पलेट मी लिहिला नव्हता किंवा मुक्काम पोस्ट बोंबिलवाडी मी लिहिलेला नाही, मी फक्त निर्माती होते तेव्हा पण आणि आता पण. पण त्याची त्याची एक वेगळी पद्धत आहे आणि तो तो जेव्हा एकटा लिहितो तेव्हा ते वेगळ्या लेव्हलला जातं.
आणि जेव्हा आम्ही अ, दोघं लिहितो तेव्हा ते अ, थोडं रिअलिस्टिक आणि विनोदी असं होऊन ते हा हा लाईट हार्टेड कॉमेडी होते.
कॉम्बिनेशन.
तसं मला असं वाटतं की ते तो एकमेकांचा फायदाच होतो एकमेकांना नेहमी.
क्या बात आहे. बरं, आपण गप्पा तर मारतोच आहोत, पण मी सिनेमाविषयी तुम्हाला फार विचारणार नाहीये, ते बघायला खूप जास्त मजा येईल कारण <laughs> आपण एक छोटासा गेम घेणार आहोत ज्याचं नाव आहे कटघरा.
रहस्य.
मी तुम्हाला काही एकमेकांबद्दल तिथे प्रश्न विचारेन ज्याची तुम्हाला खरी खरी उत्तरं द्यायची आहेत आणि थोडक्यात.
मी काय आज घरी जात नाही.
<laughs>
कट घरा घर कट घर कट कट घरा कट.
हे काय म्हणजे <laughs>
बरं, मला सांगा, अशी कोणती मोमेंट होती ज्या क्षणी तुम्हाला असं वाटलं की आता हीच पाहिजे मला आयुष्यात, किंवा तुम्हाला असं वाटलं की मला हाच पाहिजे?
तो एक क्षण नव्हता, ती काही अशी वर्ष होती.
हम्म.
आणि मग त्या वर्षांच्या अंती आमच्या दोघांचा निर्णय झाला की बास, कारण आम्ही असे काय भारावून जाणारे हे नाही होत, की तावून सुलाखून घेणारे आहोत. आणि मग प्रत्येक कसोटीला तो माणूस काय उत्तीर्ण झाला पाहिजे. त्या प्रगती पुस्तकात एकही लाल रेघ नको त्या त्या प्रगती पुस्तकात.
<laughs>
तशी मग ती सहामाही वार्षिक आम्ही पास झालो आणि मग ती प्रगती पुस्तकावर पालकांनी सह्या केल्या.
किती वर्ष थांबलात आणि ह्याच्यासाठी? <laughs>
तीन.
तीन.
तीन वर्ष?
त्याला आठवत नसणारच आहे नक्की, <laughs> त्यामुळे तीन.
नाही नाही मी पॉज घेतला कारण मला बघायचं होतं तुला आठवतंय का.
हा, तीन वर्ष. नाही, माझं अं, आम्ही भेटलो आणि त्याच्यानंतर आमच्यामध्ये इंटरॅक्शन झाली आणि मग मी ऍक्च्युली त्याला लेखक म्हणून अं, माझी माझं नाटक ऐकवलं गेले होते आणि त्यांनी ते ऐकलं आणि त्याला काही ते आवडलं नाही, पण तरी मी ठाम होते त्या नाटकाबद्दल आणि मी ते नाटक केलं. आणि मला हळूहळू असं लक्षात आलं की हा माणूस म्हणून खूप इंटरेस्टिंग आहे आणि अं, खूप चांगला माणूस आहे. मी ह्याच्या इतका चांगला माणूस पाहिलेला नाही अजूनही. तर अं, त्यामुळे मला तो आवडत गेला आणि माझा निर्णय आधीच झाला होता, त्याचा निर्णय खूप उशिरा झाला. <laughs>
बघ कसं आहे की ती म्हणाली की माझं लेखन त्याला आवडलं नाही, पण लेखन आवडलं नाही आणि लेखिका आवडली नाही ह्याच्यात फरक आहे. तेव्हा लेखिका आवडली, लेखन नव्हतं आवडलं.
नाही नाही, लेखन आवडलं असं नाही, तुला त्या नाटक म्हणजे त्याला त्या नाटकाविषयी काहीतरी म्हणणं होतं त्याचं आणि त्याच्याबद्दल जसं स्वतःच्या नाटकाबद्दल पण तो म्हणतो की चार पाच प्रयोग होतील याचे बोंबिलवाडीबद्दल, तसं तो म्हणाला होता की नाही याचे चार पाच प्रयोग होतील कर वगैरे असं.
पण पुढे हो,
पण अं, जसं म- माझं ठरलं होतं की मला हे करायचं, मी केलं, तसं माझं लग्न करायचं हे ठरलं होतं आणि शेवटी करावं लागलं त्याला.
करावं लागलं.
बघ मी आता काय म्हणलं, कापूस, कापूस आणि भांड किती आदळा आवाज होईल का तुम्हाला सांग, तसं आहे ते.
<laughs> नाही, आणि कितीही प्रोग्रेसिव्ह असलो तरी शेवटी मुलीला लग्न हवंच असतं म्हणजे रिलेशनशिप मध्ये. तसं मला ते हवं होतं आणि मला ते प्रत्येक क्षणाला जाणवत होतं, म्हणजे एक क्षण नव्हता, मला प्रत्येक क्षणी जाणवायचं की नाही हाच येतो, हाच तो, हाच तो, आणि एक जन्म नाही पुढचे सात जन्म आहे.
Is the one. हो, क्या बात आहे.
<laughs>
बरं, दहा पैकी
तर असंच सिनेमाचं सुद्धा ऍडव्हान्स बुकिंग हो सात सात जन्माचं, ही आशा आहे.
आणि सगळ्याला हाऊसफुलचे बोर्ड्सच लागत.
हो,
येस.
तर दहा पैकी जर का गुण द्यायचे असतील तर एकमेकांना किती घाबरता?
घाबरता?
मी हिला किती घाबरतो? शून्य.
<chuckles>
परेश कन्व्हिक्शन पाहिजे, कन्व्हिक्शन पाहिजे.
का तुला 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 का हसू काय म्हणजे तुला हे हास्यास्पद वाटतंय माझं उत्तर? शून्य शून्य.
शून्य?
मी
मी ठाम आहे.
मी दहा.
दहा?
हम्म.
तुझं व्यक्तिमत्वच असं आहे भारदस्त, त्याला काय करशील तू?
दहा दहा दहा.
तो कॅमेरा सुद्धा थरथर कापतोय तिथे निर्जीव असून.
नाही, जोक सपाट, पण नाही भीती नाही आम्हाला एकमेकांबद्दल भीती नाही वाटत. आदर आहे, प्रेम आहे, पण भीती नाही.
असं कधी झालंय का की ताईनी एक छान पदार्थ बनवलाय आणि तो तुम्हाला नेमका आवडला नाही, पण आता हे सांगणार कसं, तर मग त्यावेळेला तो तुम्ही छान म्हणून तो तुम्ही खाल्लायत मिटक्या मारत?
हे बघ, ह्या संकटात तिने मला कधीच घातलेलं नाहीये, कारण ती स्वयंपाक करत नाही, त्यामुळे तो वादविवाद आमच्यात झालेलाच नाही.
परेश प नाही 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 मी मी सांगते. मग मी आम्ही जेव्हा डेट करत होतो तेव्हा मी मला स्वयंपाक उत्तम करता येतो. परेशचे अनेक मित्र आहेत जे माझ्या हातचं जेवतात आणि सांगतात की उत्तम स्वयंपाक करते. मी काय करायचे, त्याला खूप असं काही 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 बनवून खायला घालायचे. आणि कुठल्याही बाईला ना जेव्हा आपण खायला घालतो तेव्हा असं वाटतं की सांगावं छान झालंय वगैरे, तर हा काहीच बोलायचा नाही, संपवून टाकायचं, पण काही बोलायचं नाही. मी मी त्याला विचारायचे काय कसं झालंय, ऑन the way. तर ते ऑन the way कधी पोहोचणार डेस्टिनेशन, ऑन the way म्हणता म्हणता ना मी ते बंदच केलं. आणि मग मी नंतर नंतर म्हणायला लागले की ह्यांनी माझ्यातला कुक मारला.
आई गं.
त्याच्यावर त्याचं एक काहीतरी म्हणणं आहे. हा काय म्हणणं आहे?
तिच्यातल्या कुकनी मला मारण्याच्या आधीच मी तिच्यातला कुक मारला.
<laughs>
एकमेकांबद्दलची एक अशी गोष्ट की जी फक्त आणि फक्त तुम्ही एकमेकांचे नवरा बायको आहात म्हणून तुम्ही सहन करता.
पण सहन करणं म्हणजे काय असतं ग? म्हणजे मला या शब्दाचा अर्थच माहित
म्हणजे एखादी अशी सवय व- म्हणजे अशी एखादी सवय वगैरे असते ना, म्हणजे आपण असं म्हणतो हे जर का ह्या व्यक्तीने केलं असतं ना तर आपण कदाचित काहीतरी त्याच्यावर एक रिॲक्ट केलं असतं.
नाही. अशी कुठलीच गोष्ट नाहीये की जी मला सहन करायला लागते.
कुठचीच नाही.
परेश खूप खोटं बोलतोस.
एक मिनिट, हे बघ, असं नाही, मी ठाम आहे माझ्या उत्तरांना.
मला त्याच्यातला जो गुण आवडतो ना तोच कधी कधी सहन करायला लागतो, कारण त्याचा पेशन्स जो आहे ना तर तो काही गोष्टींच्या बाबतीत मला असं हवं असतं की नाही आता इथे पेशन्स नको दाखवू, इथे बोल, पण त्याचा पेशन्स हा त्याचा मूलभूत स्वभाव आहे, तर तोच मला कधी कधी सहन करायला लागतो.
बरं, बायकोला ती मागेल तेव्हा साडी आणि वेळ ह्या दोन गोष्टी देता का तुम्ही?
हो, कारण मी मोकळाच असतो. मी तिला
पण साडी कधीच देत नाही, साडी कधीच दिलेली नाहीये, साडी कधीच दिलेली नाहीये. आणि मी साडी घेऊ का असं विचारल्यानंतर तो म्हणतो काय करणार आहे त्याचं पोतेरो, कारण मी नेसत नाही साडी कधी, म्हणून.
आज हे तुम्ही बघताय ना साज शृंगार, तो खूप असा, हो मी तेच तिला सांगत असतो, पण ती ऐकत नाही.
पण नाही, खरंच खूप छान दिसते.
पण साडी कधीच नाही घेऊन दिलेली त्यांनी मला. वेळ दिलेला आहे मागेल तेव्हा, पण साडी नाही दिलेली.
साडी नाही दिली? काय सांगतेस,
नाही, साडी नाही, सोनं नाही, काही नाही.
काय सांगतेस? हो, किती तुझं क- कष्टाचं आयुष्य आहे नाही?
<laughs> काय काय सांगू तुला.
Last but not the least, एकमेकांमधला एक असा गुण जो तुम्हाला खूप आवडतो आणि तुम्ही त्यासाठी एकमेकांना खूप अप्रिशिएट करता, कारण का तुम्हाला असं वाटतं की आपल्यामध्ये आपण ही गोष्ट आत्मसात केली पाहिजे.
धडाडी.
अ, समंजसपणा.
क्या बात है!
समंजस.
एका शब्दात कमाल उत्तर.
हो, हो.
फार छान वाटलं मला तुमच्याशी गप्पा मारून आणि तुम्हाला या सिनेमासाठी आणि तुमच्या इतर सगळ्या प्रोजेक्टसाठी खूप खूप शुभेच्छा. आणि सिनेमागृहाच्या बाहेर हाऊसफुलचे बोर्ड्स लागणार आहेत, सो खूप खूप शुभेच्छा तुम्हाला आणि असेच नवनवीन आणि कमाल सिनेमे घेऊन आमच्या भेटीला या, कारण आम्ही वाट बघत असतो कायम.
Thank thank thank.
Thank you, thank you so.
Rasika हो, Kalakruti Media म्हणजे मनोरंजनाची लयलूट. मनोरंजन क्षेत्रातील किस्से व घडामोडींचा आस्वाद घेण्यासाठी Kalakruti Media या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा.